Ahmednagar शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या लोढा हाईट्समधील तिसऱ्या मजल्यावर नगर अर्बन बँकेच्या जप्त असलेल्या गाळ्यात जुगार अड्डा सुरू होता. हा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती कळताच काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन सर्व स्टिंग ऑपरेशन करत आरोपींना ताब्यात घेतले आहे. ही घटना पोलिसांना कळवली असता कोतवाली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेत या ठिकाणी छापा टाकला. आठ ते दहा जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून रोख रक्कम वीस हजार रुपये जप्त करण्यात आली आहे. या ठिकाणी एका राजकीय नेत्याचे नाव सांगून त्याच्या आशीर्वादाने हा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती या ठिकाणी जुगार खेळत असलेल्या लोकांनी दिली असून या जुगार खेळणाऱ्यांना राजकीय नेत्यांनी परवानगी काढून दिली आहे, त्यामुळे आम्हाला भीती वाटली नाही अशीही कबुली या आरोपींनी दिली आहे. या सर्व आरोपींना कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले असून त्यांच्याकडून रोख रक्कम जमा करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. N T V news Marathi, Ahmednagar.